की काय करायचं आहे, हे तुम्हाला करायचं कशासाठी आहे, तर मानवतेसाठी चाललेलं हे आध्यात्मिक कार्य बाबाजींनी त्यावेळेला मांडलं होतं की आध्यात्मिक क्रांती मला करायची आहे. It is fast revolution of अध्यात्म असं बाबाजी बोलले होते. मग आध्यात्मिक क्रांतीचे वारसदार आणि क्रांती करत असताना या गोष्टी होणं होणं आहे. आणि जेव्हा सासंग शरीर रूपानं जेव्हा ते बलिदान झालं त्यावेळेला सासंगाची धास्ती त्या आईच्या मनामध्ये नसेल का? एकीकडे नवऱ्याचं बलिदान आहे आणि त्या बलिदानाच्या गादीवरती मुलाला बसवते. गावात चौकात मारामारी जरी झाली तर तिकडं आपण आपल्या पोरांना फिरू देत नाही, इतकं प्रेम करतो. आणि तीन दिवसापूर्वी सासंगाची जो जीवन संगी आहे, साथी आहे, त्याने वीरता प्राप्त केली आहे आणि त्या काटेरी सासंगाची गादीवरती पुन्हा बलिदान होण्यासाठी स्वतःच्या मुलाला बसवायचं. सत्तावीस एप्रिल एकोणीसशे ऐंशी. आणि त्यानंतर सासंगाचे जे शब्द आले जे आतापर्यंत ऐकले आपण, खून बहेगा जरूर, पण हे बोलत असताना सद्गुरू बाबा हरदेव सिंगजी महाराज आणि माता सविंदरजींनी ज्या ज्या वेळेला ब्लड डोनेशन कॅम्प लागले त्याची सुरुवात स्वतःपासून केली की स्वतःच्या धमन्यातलं रक्त त्या बाटल्यामधून प्रवाहित केलेलं आहे. आपण बरेच फोटो पाहिले असतील. जेव्हा हा विषय माझ्यावरती आला की मी किती वेळा बलिदान केलं, सासंगाचे रक्तदान केलं या मिशनसाठी, आमच्यातले इथं बसलेले अनेक जण असतील ज्यांनी एकदा पण केलं नाही. प्रेमाने बोला खरा, पण नाही केलं, म्हटले आवाजाला आवाज लगेच, त्याने या गोष्टीवरती बोलूच नाही. म्हणजे सासंग गुरुच्या प्रॅक्टिकल अप्रोचने माझा तुमचा परमार्थ नेऊ पाहत होता. ते पहिलं स्वतःनं गुरुने शिकवलं, त्या वाटेवरती चालला आणि त्या वाटेवरती तुम्ही चालवण्याचा शुभ संदेश दिला. जर मी त्या गोष्टीचा पाईक बनलो नसेल तर आध्यात्मिक क्रांती माझ्याकडून होणे नाही. मसुरी कॉन्फरन्स मधल्या तीन गोष्टी ज्या सासंग प्रत्येकाने या ठिकाणी हायलाइट केल्या, माझे सहकारी मित्र वकील आहेत, अतिशय चांगल्या आणि मोजक्या शब्दात त्यांनी ते मांडलं की जी लग्न होतात ती सादगीभरी झाली पाहिजे, कमी खर्चामध्ये झाली पाहिजे, दिवसा झाली पाहिजेत, प्रकाश झोत सुद्धा सासंग वापरायचा नाही आहे.
मी यासाठी या व्यासपीठावर सांगतो की तो आदेश मी जसाच्या तसा पाहिला. माझ्या लग्नाचा अल्बमचा फोटो बघितला तर तो कळेल. जेव्हा साधसंगजी मुंबईला आम्ही त्या टर्म्स अँड कंडिशन महात्मा सांगत होते की लग्न कसं करायचं, लग्नातला सगळा साधसंगाचे खर्च वाचवायचा, हळदी नाही झाली पाहिजे. इव्हन साधसंगाची माझ्या हातावरती ती मेहंदी सुद्धा नाही आहे. जेव्हा आम्ही नवरा बायको एकत्र येऊन बसलो की एक विचार मनामध्ये आला की का रे ते बाशिंग ज्याला तीस पस्तीस रुपये खर्च करायला लागणार आहेत ते बांधणं गरजेचं आहे का? तिने सांगितलं नाही, गुरुची नजर बाशिंगावर पडून शासन चेहरा झाकण्यापेक्षा ते पण नको, आम्ही तेही नाही बांधलं, तसंच बसलो. शेवटी सेवादल महात्माला दया आली. ते म्हटले सगळे एवढे सजून धजून बसलेत, मुकुट लावलेत, हिरे जडतले, काय काय केलंय त्यांनी तिथं बसलेल्यांनी, आणि तुम्ही दोघं असंच बसलात. मी म्हटलं जसं गुरुने सांगितलं तसं बसलो. शासनात ते सेवादल भगिनी पाठीमागं गेली, तिने फुलाची माळा बनवली आणि आमच्या डोक्यावरती बांधली. आणि सगळ्यात जास्त आनंदी आणि सगळ्यात जास्त म्हणतात ना की आम्हाला आमचा अभिमान वाटायला लागला की आम्ही गुरुचे शब्द पाहिलेले आहेत. त्याचं झालं असं की साधसंघ ते दोन हजार अकराचा जर साधसंघजी मंडळाचा किंवा आपल्या सगळ्या प्रेस न्यूजचा जर फोटो बघितला तर त्याच्यातला फोटो साधसंघजी माझ्या लग्नाचा आहे. त्याला कारण होतं की साधसंघाच्या मुंडळ्या सादगीच्या होत्या, लग्नात एकच ड्रेस खरेदी केला होता, कुठलाही साधसंघाचा अवांतर खर्च केला नव्हता, जसं गुरुने सांगितलं तसं. या भावना यासाठी मी तुमच्या समोर मांडल्या. तुम्ही इथून पुढे तुम्ही तुमच्या पोरांची, काही जण स्वतःची लग्न करणार असाल, हा गुरुचा आदेश पाळता येतो का बघा. मी म्हणणार नाही पाळा. आपल्याला अजून वाटतं की भावकी काय म्हणेल, बहीण काय म्हणेल, पाहुणे काय म्हणतील, हा नाराज होईल. अरे गुरुचा शब्द ऐकून आम्ही न ऐकून आम्ही गुरुला नाराज नाराज करेल हा कधीतरी विचार मनात येऊ दे ना. एका कवीची सुंदर कल्पना आहे. संतांच्या पावलांनी सतत वाळवंटच तुडवला, हिरवळ कुठं दिसलीच नाही. आयुष्याची वजाबाकी करता करता मागून पाहिलं असता सगळीकडे हिरवळच हिरवळ होती, वाळवंट कुठं उरलंच नाही. ही अवस्था सासंग आता निर्माण झाली आहे. तुम्ही कुठं जरी गेलात ना, रस्त्यावरती फिरता फिरता तुम्हाला कोणीतरी दंडनकार करेल. इतकं संत महापुरुष इझिली सासंग आता अवेलेबल आहे.
पण सासर तो काळ असा होता, सत्संगला बाहेर पडताना सासंग म्हणजे आपल्या घरातला गेलेला महात्मा परत येईल याचा अंदाज त्या माता भगिनीला येत नव्हता आणि ती विचारत नव्हती की माघारी येणार आहे का म्हणून. इतकं धाडस निर्माण केलं होतं परिवारामध्ये, म्हणून त्यांच्या नावचा इतिहास बनला. त्यानंतर मसुरी कॉन्फरन्स मधली दुसरी गोष्ट होती की संपूर्ण नशाबंदी. सासंग जे आता सुद्धा आमचे काही सदस्य लपून छपून सेवादल कॅम्प मध्ये बरेच वेळा चेक करताना सापडतात किंवा आमचेही सदस्य सापडतात. मला हा विचार मना येतो, जेव्हा संपूर्ण हा शब्द घेतला तेव्हा मी माझ्या मतीने एवढं चालतंय, हे चालतंय, ते चालतंय, हे नाही सांगितलं, किंतु परंतु मध्ये नका होतो. औषधाची योग्य मात्रा योग्य वैद्याकडून योग्य वेळी घेतल्याच्या नंतर विकार बरा होतो. माझ्या मनातले सगळे विकार जर बरे करायचे असेल तर ती मात्रा जशी गुरुनं सांगितली तशीच मला धारण करावी लागेल. मी माझ्या मनमर्जीप्रमाणे नाही चालू शकत. आणि भक्तीचा वाळवंट संपवायचा असेल, आमची जीवनबाग फुलवायची असेल तर त्या संत वचनांना माझ्या कर्माद्वारे प्रवाहित करावंच लागेल, त्याला दुसरा पर्याय नाही. निरंकारी बाबा हरदेव सिंगजी महाराज यांच्या प्रवचनामधून एक वचन ऐकलं होतं. बाबाजी सांगत होते की एक हाथी जब रास्ते से गुजरता है ना, तो छोटे छोटे बच्चे उस पर कंकर फेंकते हैं. तो कभी उस हाथी ने नहीं सोचना कि ये बच्चे मुझ पर कंकर फेंक रहे हैं, चलो मैं यहां से भाग जाता हूं. वो साध संगत जी ऐसा कभी नहीं सोचता. वो तो अपनी मस्ती में, वो तो अपनी धुन में, वो तो अपनी लगन में चलता रहता है, चलता रहता है. मेरे संत भी उस हाथी की तरह चाल चलते हैं, असं बाबाजी बोलले होते. शासन हा विचार मला आज तरी करायला हवा. कुणी मला शासन जे माझ्या मनाविरुद्ध विरुद्ध एखादा शब्द बोलले की मी फुगून बसतो. प्रेमाने बोला, असते सवय आपल्याला. इथं कुणाचं नाही आवडलं तर सासंग आम्ही नाही येत सत्संगला. आमचा इथं सत्कार नाही झाला तर नाही येत आम्ही सत्संगला. सत्संग बलिदानाच्या गोष्टी करणारी माणसं छोट्या छोट्या गोष्टीवरती फुगून बसून सत्संगापासून विरक्त होत असतील तर ते विचाराच्या शेवटी येऊन म्हणू शकतात का शेवटच्या श्वासापर्यंत सेवा सत्संग सिमरन घडू दे? कसं म्हणता येईल? जर मला तसं म्हणायचं तर मला तसं जगता आलं पाहिजे, मला तसं करता आलं पाहिजे.
सर सात आठ वर्षाचा होतो मी. बाळासाहेब यादवजी, अनंत पवारजी यांच्यावर कोल सांगलीत एक प्रचार प्रोग्रामसाठी गेलो होतो आणि तिथून पुढं मी ज्या गावी राहतो सावळजला आम्हाला यायचं होतं. नऊ ते अकराचे प्रोग्राम असायचे. साडे अकरा बारा वाजले रस्त्यावरती येऊन उभा राहिलो, कुठलंच वाहन येत नव्हतं. शासनाचे बाळासाहेब पूर्वी माहिती आहे आपल्याला सफारीवरती, काळ्या सफारीवरती असायचे, दिसताना जरा पोलिसासारखे दिसायचे. बऱ्याच गाड्या अडवण्याचा, ट्रक वगैरे जायचे रात्री, बऱ्याच गाड्या अडवण्याचा प्रयत्न केला पण गाड्या थांबायला तयार नव्हत्या. रात्री साडेबारा वाजता एक अँब्युलन्स सातसंगजी समोरून आली. बाळासाहेब त्या अँब्युलन्सच्या आडवे उभे राहिले, अँब्युलन्स थांबली आणि ड्रायव्हरला विचारतात तो कुठल्या रूटनं आणि कुठं चालला. त्यानं सांगितलं की या रूटवरनं पुढे आटपाडीला जायचं आहे. मग ते म्हणे मग आम्हाला त्या सावळजपर्यंत सोड ना. ते म्हणे तुम्ही चार पाच जण आहेत, तुम्हाला घेतलंही असतं पण अँब्युलन्स भरली, ज्या अँब्युलन्समध्ये मी बॉडी टाकली आणि ती मी आटपाडीला घेऊन जातोय. त्याने बॉडीच टाकला ना, म्हणजे हो बॉडीच टाकली. म्हटले त्यात काय होतं, आम्ही करेन ऍडजस्ट. सातसंगाजी जेव्हा आम्ही ती दरवाजा त्यांनी उघडला, आम्ही आत गेलो. बाजूला इकडं एक बाकडं, तिकडे एक बाकडं आणि मध्ये ती बॉडी टाकलेली होती, बांधलेली होती. त्या बाकड्यावरती बसल्याच्या नंतर सातसंगाजी पाय खाली लटकत राहिले होते आणि त्या टेकतील अडचण मला ते त्रास व्हायचा सातसंग खाली पाय जातील म्हणून. काही अंतर कापल्याच्या नंतर बाळासाहेबांनी ही माझी झालेली द्विधा अवस्था पाहिली आणि सांगितलं की त्याला पाय लाव. आठ वर्षाचं वय, मुडदा खाली पडलाय. बघितलं तर सासंगाची गल्लीत पोरं सास थांबत नाहीत, पळतात घरला. काय झालं असेल, किती कळलेलं आहे त्या ज्ञान. एकदा रागानं माझ्याकडे बघितलं आणि म्हटले की लाव पाय. सासंगाजी मी पाय लावला आणि पाय लावल्याच्या नंतर सासंगाजी बाळासाहेब बोलून गेले की आता हा जीवनमुक्त झाला म्हणून समज. अरे सात वर्षाचं वय, किती मोठी अपेक्षा घेऊन हा महात्मा चालला होता की माझ्या या छोट्याशा संताचा पाय जरी लागला ना त्या मुर्द्याला सुद्धा मुक्ती मिळणार आहे. हा विश्वास जागृत करणारे आमच्या बरोबर महात्मा होते. आणि तिथून मी जेवढा प्रवास केला ना त्याच्यावरती पाय ठेवून बिंदास केला. मला ती गोष्ट सांगायची की बाबा या विश्वासानं मी या मिशनकडं, मी या प्रिन्सिपलकडं, मी या सिच्युएशन मध्ये राहता आलं पाहिजे. अनेक घटना आहेत सातसंगजी गुरु परिवारामधल्या ज्या भक्त आणि भक्तीमधला विश्वास सातसंगजी कायम करणार आहे. पण मी संत निरंकारी मिशनची जी माझी अटॅचमेंट झाली ती सापेक्षवादानं झाली असेल तर मुक्तिधामापर्यंत तुम्ही कदापि पोहोचणार नाही.
म्हणजे इथे येऊन मला काहीतरी बनायचं आहे, मला काहीतरी प्राप्त करायचं आहे. मग ते हुद्दा, पद, प्रतिष्ठा सगळं आलं त्याच्यामध्ये, संसारिक गोष्टी सुद्धा आल्या. इथं येऊन स्वतःला संपवणं म्हणजे पारमार्थिक होणार. एक गोष्ट अजून सांगतो, इथं येऊन वेडे बनण्याचे खूप काही फायदे आहेत. इथं येऊन वेडे बनण्याचे खूप काही फायदे आहेत, कारण शहाण्यानं जगण्यासाठी काटेकोर कायदे आहेत. तुम्ही स्वतःला शहाणपण सिद्ध करायला गेलात ना, फसलात म्हणून समजायचं. वकील साहेबांना माहिती आहे, आम्हाला सगळं खरं माहिती असताना पण आम्ही त्या आरोपीला सांगतो, साहेबांनी विचारलं ना गुन्हा कबूल आहे का, काय सांगायचं? तू एवढंच सांगायचं नाही म्हणून, बाकी मी आहे प्रेमाने बोला. अरे हे पण पारमार्थिक कोर्ट आहे. It is a natural justice of court. परमात्म्यानं स्वरचित निर्माण केलेल्या कोर्टामध्ये आम्ही बसलो आहे. वारी वारी जन्म मरणाचे वारी हारी पडलो आता संकट निवारी. आणि या जन्म मरणाच्या रहाट गाडग्यातून बाहेर काढण्यासाठी अपील करणं, अर्ज करून तुम्ही इथं आलाय की मला याच्यातून वाचायचं आहे, मला याच्यातून बाहेर पडायचं आहे, मला मुक्तिधामापर्यंत पोहोचायचं आहे, आता कुठल्या जर्नी मला पुढची करायची नाही. बरं, इथं आल्याच्या नंतर तुमचं अप्लिकेशन टाकलेलं आहे, त्याच्यावरती आदेश होणार आहे, त्याला करू द्या ना. शासन निर्णय घेण्याचे सगळे हक्क अधिकार त्याच्याकडे आहेत. मानव एकतेच्या गोष्टी करणारे आम्ही महामानव रात्री झोपताना देवावरती विश्वास ठेवून उद्या मला काय करायचं याचा प्लॅन न करता झोपू शकतो का आपण? प्रेमाने बोला, उद्या काय करायचंय याचा विचार न करता आपण झोपू शकतो का? आणि इथं म्हणतो सगळे एक झाले पाहिजे, सगळे नेक झाले पाहिजे. बरं, त्याच्या पुढची साधी गोष्ट विचार, रात्री झोपताना माझ्या हाताच्या कक्षेच्या बाहेर मोबाईल ठेवायचं धाडस तरी आपण करू शकतो का? काय, माझ्या हाताच्या कक्षेच्या बाहेर म्हणजे हाताला लागला नाही पाहिजे एवढ्याला मोबाईल ठेवून झोपायचं धाडस कुणाच्या ते नाही म्हटले सगळे. तुम्हाला तिकडे पहलगामलाच पाठवायला पाहिजे, मरा तिकडे जाऊन. ए, इतकं सापेक्षवादानं नटलेलं माझं तुमचं जीवन आहे. कुणावरती सरळ विश्वास ठेवतोय मी? कोण बघणार आहे माझा मोबाईल रात्रीमध्ये उठून? तरी सुद्धा ठेवत नाही. लहान मुलांच्या हातात पडू नये म्हणून एक कोड ठीक आहे मी म्हणतो स्क्रीनला लावला.
पुढचं बोलायची गरज नाही मला. अरे याच्या प्रत्येक गोष्टीला कोड आहे रे. मला अजून कळलं नाही कुणापासून लपवतो आपण. जिच्याबरोबर लग्न करून आलो तिथं शपथ घेतली. काय शपथ घेतली? काय शपथ घेतली? इथून पुढचे तो इकडून जोरात हसायला. किती किती जन्म, किती जन्म? सात जन्म. कुणाबरोबर? यांच्या बरोबर. काढणार? हे जर म्हटले काढणार तर आपली तयारी. अरे नाहीच म्हटले, झटक्यात नाही म्हटले. तुम्ही या याच्यात अविश्वासामध्ये गैरसमजामध्ये राहूच नका, हे आपल्या बरोबर येतील. जगाला जितकं आपण सर कळलेलं नसून एका झटक्यात यांना कळलेलं असते, तेव्हा ते जगापुढे वेगळं आणि आमच्या समोर वेगळं आहे. म्हणजे एकतेच्या गोष्टी बोलणारी माणसं घरात एक नाही होऊ शकत. आपल्या पत्नीशी, आपल्या मुलाशी, आपल्या भावाशी, आपल्या नातलगांशी ते एकत्र राहून संसार करू शकत नाही. निरंकारी बाबा हरदेव सिंगजी महाराज बोलले होते, मानवतेचं होईल भलं जर का एकोप्यानं राहता आलं. वाटतंय मला प्रस्थापित व्हावी तर तो एकोपा मला निर्माण करावा लागेल. एक विचार घरात मांडताना मला प्रत्येकाच्या सासंग कन्सर्न घ्यावा लागतो. आज तुला मान्य आहे का, ह्याला मान्य आहे का, त्याला मान्य आहे का? जेव्हा माझा बाप होता ना तेव्हा असं व्हायचं नाही. तो घरात यायचा आणि सांगायचा उद्या असं होईल. अरे त्याचा धाडस नव्हता कुणाकडे सासंग जे उद्या असं का होईल म्हणायचं. आज मानव एकता करताना कुटुंबातला तो करता भाव निर्माण करणाऱ्या माणसाला तो आदर सत्कार, ती प्रेम, तो श्रद्धा, तो विश्वास मला माझ्या परिवारात निर्माण करावा लागेल. सत्संगाशी कर्तृत्व कर्मातून सिद्ध होतं, तर तसं नेक कर्म माझ्या हातातून झालं पाहिजे. मी जे बोलतोय ते जगता आलं पाहिजे. सासंगाचे माझे जे चेहरे आहेत, जे हित आहे, तो चेहरा समाजामध्ये असला पाहिजे, तोच चेहरा माझ्या व्यवसायाच्या ठिकाणी असला पाहिजे, तोच चेहरा सासंगाची मी सत्संगमध्ये घेऊन गेलो पाहिजे. माझ्या प्रत्येक ठिकाणी चेहरे वेगळे आहेत, प्रत्येक ठिकाणी सासंगाचे माझे व्यवहार वेगळे आहेत. अशाने एकता प्रस्थापित नाही होणार, अशाने द्वंद्व निर्माण होणार, अशाने ईर्षा घृणा निर्माण होणार. आणि मग गुरुचं स्वप्न स्वप्न राहील. कारण स्वप्न ते असतं जे डोळे झाकल्यावरती पडतं आणि सत्य ते असतं ज्याच्यासाठी फक्त एक पापणी उघडावी लागते. आपल्याला ती अज्ञानाची, आपल्याला ती अहंकारीची, आपल्याला ती गर्वाची, आपल्याला ती ताटरपणाची जे पापणी झाकलेले ते उघडून सत्य दाखवलं. निरंकार प्रभू परमात्मा जो माझ्या अविनाशी आहे, अंगसंग आहे, हाजीर नाजीर आहे आणि डोळ्याच्या पापणीच्या मध्ये सुद्धा त्याचं अस्तित्व आहे आणि त्याच्या समोर मी जे कर्म करतोय ते मानवतेला लाजवणारे असतील तर सासंगाची मानव एकता कधी प्रस्थापित नाही होणार. शासनाचे निरंकारी बाबा हरदेव सिंगजी महाराज यांच्या आयुष्यातला दुसरा एक प्रेरक प्रसंग आहे. राजस्थानला सर प्रांतीय संत समागम चालू होता. राजस्थान माहिती आहे, वाळवंट आहे, सगळीकडे धूळ आहे, वाळू आहे आणि त्याच्यामध्ये सासंगाजी बाबांची रॅली निघाली आहे. बाबाजी रथात उभा आहे आणि ज्यावेळेला तो रथ समोर येताना सेवादल प्रोटेक्शन करण्यासाठी, लाईन कंट्रोल करण्यासाठी थांबले होते. आणि एक भगिनी सासंग हातामध्ये राजस्थानी गुलाबजामुन घेऊन उभा आहे, राजस्थानी गुलाबजामुन. आणि ते पुढे जाऊ पाहते आणि सेवादल तिला रिस्ट्रेन करत होते, जाऊ देत नव्हते. जशी ती पुढे सरकारची सेवादल तिला मागं दाबायचे, मागं दाबायचे, मागं दाबायचे. शेवटी हुजूरचं लक्ष त्या भगिनीवरती गेलं आणि मग सासंग हा प्रेम वत्सल आहे, मातृवत्सल हृदय होतं गुरुचं. सेवादलला सासंग तो आदेश देण्यात आला की येऊ दे तिला, येऊ दे. ती आली, दर्शन घेतलं, तो हातातला गुलाबजामुन ज्याच्यावरती ती धूळ, मिट्टी, माती सगळं सासंगाची पडलेलं आहे आणि त्यातलं थोडासा कण बाबांच्या पोटाला लावण्यासाठी तिनं तो हातानं तुकडा टाकताना, पण शेवटी त्या भगिनीला आवडला, जसा तो मोठा गुलाबजामुन होता तसाच दाबला. आता भक्तपणाची लाजच माझ्या गुरुला राखायची होती सर, तसाच्या तसा गुलाबजामुन बाबाजीने खाल्ला होता, तसाच्या तसा. जेव्हा तो प्रोग्राम करून बाबाजी निघून गेले ना, बाजूला तो प्रवास सुरू झाला आणि मग जे प्रकार व्हायचा ना, जे खाल्लेलं जो गुलाबजामुन होता त्याचा परिणाम झाला बाबांच्यावरती, वॉमिटिंग सेन्सेशन चालू झालं. बाबाजींनी गाडी गाड्या बाजूला घेतल्या आणि मग एका रस्त्याच्या बाजूला वॉमिटिंग करतायत बाबाजी. तेव्हा सासंगाजी कुलदीपजी बाबांच्यावर गाडीतून खाली उतरतायत. बाबाजी वॉमिटिंग करताना बाबांच्या पाठीवरून सासंग हात फिरवतायत, हात फिरवतायत, हात फिरवतायत आणि हात फिरवताना स्मरण करतायत, तुम्ही निरंकार मैत्री क्षणा मैंने बख्शलो. अरे वॉमिटिंग करणारा माझा सद्गुरू एक क्षणार्धामध्ये कुलदीपजींच्याकडे बघतोय आणि सासंग हे पाहिल्याच्या नंतर एक भक्त आणि भगवंत एकमेकाकडे पाहिला आणि मग कुलदीपजी सासंग पुन्हा हसतायत आणि बोलतायत, मुझे पता है आप खुद निरंकार हो, लेकिन इकरार नहीं करते, इसलिए सुमिरन कर रहा हूं. प्रेमाने बोला, अरे काय गरज आहे गुरुला सिमरनाची, स्वतः निरंकार आहे. पण सासंगाची भक्तपणापासून सद्गुरूंना स्वतःला लपवून घेतला होता. कधीच साधसंगाजी बाबाजींनी तुम्हाला सांगितलं नव्हतं, कधीच आशीर्वाद देताना गुरु बोलला नव्हता जा तुझं काम होईल. बाबाजी हमेशा निरंकार कृपा करे. तोही साधसंगाचा एक किस्सा आहे.
बाबांच्याकडे छोटा सहा सात वर्षाचा मुलगा, त्याचे वडील आजारी होते म्हणून साधसंगजी गेला होता आणि दर्शन घेतलं आणि बाबाजींना सांगतो की बाबाजी कृपा करना, मेरे पिताजी बहुत बीमार है, आप आशीर्वाद देना कि वो जल्द से जल्द ठीक हो जाए. जेव्हा साधसंगजी बाबाजी त्याच्याकडे बघतात, हसतात, डोक्यावरती हात ठेवतात आणि सांगतात की निरंकार कृपा करे. त्याचं समाधान नाही झालं सर. तो पुन्हा त्या लाईनला आला. बाबाजींना नोटीस केलं की अरे हा आत्ता आशीर्वाद घेऊन आला, पुन्हा घुसलाय. पुन्हा बाबाजी साधसंगजी त्याच्याकडे काय नेतात, अब क्या है? तो तो बाबाजी कृपा करो ना, मेरे पिताजी बहुत बीमार है, आप आशीर्वाद देना. त्यावेळेस साधसंगजी इतर बाजूला उभा राहिलेल्या सेवादलला न कळणे इतपत आवाजात त्याच्या डोक्यावर हात ठेवून साधसंगजी बाबाजी हसत हसत बोलतात, जा अब तेरे पिताजी ठीक हो जाएंगे. अरे इतका साधा माझा गुरु होता. साधसंगजी भक्तपणाला कधीच लाजवलं नाही गुरुनं, कधीच नाही. तुम्ही कधीच गुरुकडे गेलात आणि कुठली गोष्ट मागितली कधीच साधसंगजी कमी पडली नाही. पण छत्तीस वर्षापूर्वी छत्तीस वर्षामध्ये शरीर रूपाने जर आम्हाला सगळ्यात जास्त साथ मिळाली असेल तर सद्गुरू बाबा हरदेव सिंगजी महाराज, ज्याच्यामुळे खूप प्रेम साधसंगजीच्या शरीरावरती गुरुवरती आम्हाला आम्ही ते केलं. बस मानव एकता दिवसाच्या निमित्तानं दास आपल्या चरणावरती करबद्ध प्रार्थना करेल. महेशजी नेहमी एक गोष्ट सांगतात की संतांच्या जीवनाच्या कथा वाचून माझ्या जीवनाच्या व्यथा बदलणार नसतील तर त्या कथेला अर्थ प्राप्त होत नाही. मग शहीदशाहजी असतील, अवतार सिंगजी असतील, बाबा निरंकारी बाबा हरदेव सिंगजी असतील, चाचा प्रताप सिंगजी असतील, ऋषी व्यासदेवजी असतील, अरविंद कदमजी असतील, या सगळ्यांनी आपलं जीवन शासन या परमार्थासाठी, संत निरंकारी मिशनसाठी बलिदान केलंय. त्यांच्या कथेला तेव्हाच अर्थ उरणार आहे जेव्हा त्या शब्दावरती सासंग मी चालायला लागेल. कारण बाळासाहेबजी उगाच नाही सांगायचे की सर्वच वाटा काय गावात जातात असं अजिबात नाही, त्यातल्या काही वाटा स्मशान घाटात सुद्धा जातात. या कृपा करा, पारमार्थिक वाटचाल करत असताना माझी वाट चुकून वाट लागू नये एवढी जरी काळजी घेतली ना तर मानव एकता शासन फार दिवस ती वाट बघावी लागणार नाही. आम्ही सगळे एक होऊ, आम्ही सगळे नेक होऊ. कारण मंडळाचा सिद्धांत तिथून चाला चाल चालला होता, एकाला जाना एकाला माना एक व्हा. शासन मनामधल्या ज्या भिंती आज निर्माण करून आम्ही चाललोय ना घरामध्ये, मी मला कळतं, कारण शासन शेवटी मी वकील आहे. सगळ्यात जास्त केसेस जर आमच्याकडे कुणाच्या येत असतील ना तर त्या आमच्या लोकांच्या. ही अभिमानाची गोष्ट नाही आहे. वाईट वाटतं आम्हाला की आमच्या लोकांची भांडणं मिटवण्यासाठी आम्ही आहोत का? तर या कृपा करा, आपल्यातले वाद आपल्या आपल्या शंका, आपल्या अडचणी, कारण निरंकारी माताजींनी विचारातून सांगितलं की एडी चोटी का जोर लागा, आपल्यातले वाद मिटवताना अरे पुढं पाठीमागं या, प्रेमानं जवळ घ्या, हितच संपवा. ते कोर्टापर्यंत, कचेरीपर्यंत, वकिलापर्यंत, मध्यस्थापर्यंत, गावापर्यंत, भावकीपर्यंत तुम्ही लोकांकडे जाऊ नका. कारण तुमच्याकडे बघून साधसंगतीत मिशन उभा राहतंय, तुमच्याकडे बघून समाज उभा राहतोय. अजून जाता जाता एक गोष्ट सांगतो, जगातले सगळ्यात भाग्यशाली, जगातले सगळ्यात सुखी, जगातले सगळ्यात हसरे चेहरे जगाच्या बा-, बाजारामध्ये केवळ तुम्ही आहात. तर तशा चेहऱ्याने जीवन जगता येते का बघूया. कारण आपल्या एवढं सुखी, आपल्या एवढं समाधानी, आपल्या एवढं शांतिप्रिय जगात कुणाकडेच नाही आहे. कारण देव माझ्या बरोबर आहे, गुरु माझ्या बरोबर आहे. या कृपा करा तशीच जीवन जगण्याची मती मला आणि माझ्या परिवाराला प्राप्त व्हावी. बोलता चालता एखादा विरळा शब्द अथवा लागत शब्द, जुना शब्द गेला असेल तर दासला उदारांत करणं क्षमा करा. प्रेमाने बोला.
धन्यवाद.
तेरी ओट पे सहारा मेरा, तन मन भोग घुमावा, कहे अवतार तेरे ही दाता, दिन राती गुण गावा, कहे अवतार तेरे ही दाता, दिन राती गुण गावा। एक तू ही निरंकार, एक तू ही निरंकार, तू ही निरंकार, एक तू ही निरंकार। मैं हा सदा भूलनहार, मैं हा सदा भूलनहार, तू है दाता बख्शनहार, तू है दाता बख्शनहार। मेरे अवगुण ना चीतार, मेरे अवगुण ना चीतार, तू ही निरंकार, एक तू ही निरंकार, तू ही निरंकार, एक तू ही निरंकार। तेरा रूप है यह संसार, तेरा रूप है यह संसार, सबदा भला करो करतार, सबदा भला करो करतार। मेरी मंग है यह दातार, मेरी मंग है यह दातार, तू ही निरंकार, एक तू ही निरंकार, तू ही निरंकार, एक तू ही निरंकार।
मेरा डोले ना एतबार, मेरा डोले ना एतबार, बख्शो श्रद्धा भक्ती प्यार, बख्शो श्रद्धा भक्ती प्यार, करा मैं संतां दा सत्कार, करा मैं संतां दा सत्कार. तू ही निरंकार, एक तू ही निरंकार, तू ही निरंकार, एक तू ही निरंकार. सद्गुरु माता सुदीक्षा सविंदर हरदेव जी महाराज की जय. प्रेमाने बोला.
निरंकार.